नाहीये. Anandacha shidha योजनेनंतर आणखी एका योजनेवर टाच बसल्याचं दिसून येत आहे. याआधी Eknath shinde मुख्यमंत्री असताना Swachhata monitor, एक राज्य एक गणवेश किंवा पुस्तकाला वह्यांची पानं हा निर्णय सुद्धा मागे घेण्यात आलाय. राज्यातील शाळांचा सर्वांगीण विकास करणं, त्यांचं आधुनिकीकरण आणि सौंदर्यीकरण करण्याच्या उद्देशानं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही योजना पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सुरू झालेली होती. दोन टप्प्यामध्ये ही योजना राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचली. मात्र यंदा या योजनेला अजूनही सुरुवात झाली नसल्यानं चर्चांना उधाण आलंय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी Suraj sawant आपल्या सोबत आहेत. सूरज, सरकारवर मुळात ही वेळ का आली आहे आणि शिक्षण मंत्री किंवा स्वतः उपमुख्यमंत्री Eknath shinde यांची काही प्रतिक्रिया कळू शकली आहे का?
नक्कीच आपण पाहतोय की विविध योजनांमुळे राज्याच्या तिजोरीवर तर ती भार आल्याच आहे. अशातच अतिवृष्टी आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान यातूनच एकूणच राज्य सरकार सावरत असताना या योजना ज्या आहेत या जास्त खर्चिक आहेत, त्यामुळेच या योजनांना कुठेतरी बाजूला केलं जात आहे का असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदेंनी नोव्हेंबरमध्ये ही योजना सुरू केलेली होती, मात्र आज आपण पाहतोय की वर्षभरानंतर या योजनेला कुठेतरी बगल दिली आलेली आहे. याआधी जर आपण पाहिलं तर स्वच्छ Swachhata monitor, एक राज्य एक गणवेश आणि याशिवाय पुस्तकांना वह्याची पानं ह्या योजनांना देखील बाजूला करण्यात आलं होतं. त्याचबरोबर Shivbhojan thali असेल किंवा Anandacha shidha असेल, या योजना एकूण एक खर्चिक होत असल्या कारणाने त्याचा भार हा राज्याच्या तिजोरीवर येत आहे आणि त्यामुळेच उपमुख्यमंत्र्यांनी जी सुरुवात केली होती मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा योजना ही आता कुठेतरी बाजूला करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. एकूणच एक एक करून शिंदेंनी सुरू केलेल्या ज्या योजना आहेत त्यांना कुठेतरी बगल दिली जाते अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. मात्र जर आपण पाहिलं तर या योजनांचा जो भार आहे हा राज्याच्या तिजोरीवर येत असल्या कारणानेच या योजनांना बगल दिली जात असल्याचं तज्ज्ञांचं देखील मत आहे. माधवी.
सूरज, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान यावर ठाकरेंच्या शिव